नमस्कार, मी अश्विनी. आज छान अशी अळूवडी बनवते आहे. तर ही पानं जी आहेत ना, ही गावावरून माझी भाची येताना घेऊन आलेली. छान मस्त अशी कोवळी पानं आहेत आणि खूप छोटी छोटी पानं आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करते. तर यासाठी मोठे चार चमचे मी बेसन घेतलेलं आहे आणि एक चमचा तांदळाची पिठी मी इथे वापरते. त्याने अळूवडी छान अशी क्रिस्पी तयार होते. तर भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ, हळद, धने जिरे पावडर, पांढरे तीळ, भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आणि ठेचा तयार करून घेतला आहे. यामध्ये लसूण, आलं, चार मिरच्या, ओवा आणि जिरं असं ठेचून घेतलेलं आहे. आणि ठेचताना थोडंसं मोठं मीठ घातलं की ठेचा एकदम बारीक असा तयार होतो. आता इथे ना एक पाच दहा मिनटापूर्वी मी चिंच आणि गूळ असा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, त्याचा गरसुद्धा मी घालून घेते, जेणेकरून अळूवडीची जी पानं असतात ना ती खवखवत नाहीत. आणि थोडंसं लाल तिखट घालायचं, याने मिरची आणि लाल तिखट असेल ना तर चव छान लागते. थोडंसं तेल घालून घेतलं आणि आता लागेल असं पाणी घालून छान असं मिश्रण तयार करून घेणार आहे याचं. खूप पातळ नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण तयार करून घ्यायचं आणि पानांना हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अजूनपर्यंत चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर ashwini sapkal आपला हा यूट्यूब चॅनेल आहे, तो सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा इतरांपर्यंत आणि व्हिडिओ जर आवड आवडले तर कमेंट करून सांगा. छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे घरच्या डाळीचं पीठ आहे ना, तर यामध्ये डाळ भाजून थोडंसं जिरं, ओवा वाट दळून आणला होता, त्यामुळं हे पीठ कालवताना सुद्धा खमंग असा वास येत होता या पिठाचा. बेसन पीठ ना नेहमी घरी तयार करायचं, छान असे चविष्ट याचे पदार्थ तयार होतात. चला आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ह्या सर्व पानांना हे मिश्रण जे आहे ना ते लावून घेऊया. पानं स्वच्छ करत असताना थोडंसं मीठ आणि चिंच घालून ठेवले होते आणि दहा मिनिटासाठी पानं तशीच पाण्यात ठेवलेली, कारण की जर खवखवणारी पानं असतील ना तर ते खवखवणारच खवखवणार नाहीत, म्हणून ना थोडा वेळ पाण्यात असे भिजत ठेवायचे. आता मी तीन तीन पानांची वडी हे असं रोल करणार आहे, तीन पानं एकत्रित करून. तर सगळ्यात खाली मोठं पान घेतलं, त्याच्यावरती मिश्रण लावून घेतलं, त्याच्यानंतर दुसरं पान दुसऱ्या साईडनी असं ठेवून घेतलं आणि तिसरं पानसुद्धा याच्यावरती ठेवलं. आपल्याला जेवढे हवेत ना तेवढे पानं आपण ठेवून ही रोल तयार करू शकतो. आणि भरपूर अशी पानं घेतली ना की याचे लेअरसुद्धा छान येतात.
तर इथे मी तीन पानं वापरते. छोटे छोटे पानं होती ना, त्यामुळे याचे रोलसुद्धा छोटे छोटेच तयार होणार होते. तर हे असं रोल तयार करून घेते. तोपर्यंत गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी उकळवायला ठेवलं आहे आणि चाळणीला तेलसुद्धा मी लावून घेतलेलं होतं आधी. पूर्वतयारी अशी केली की आपली गडबड होत नाही नंतर. आता याच्या दोन्ही साईड कडा पण दुमडून घेऊया आणि याचा घट्टसर असा रोल तयार करून घेऊया. याच्यामध्ये तांदळाचं पीठ आवर्जून घालायचं, कारण की तांदळाचं पीठ घातलं ना की छान अशा अळूवड्या क्रिस्पी होतात. किंवा आपल्याकडे थालीपीठाची जी भाजणी असते ना ती जरी एक चमचाभर घातली तरीसुद्धा वडी खूप छान लागते. आणि नसेल तर फक्त बेसन पिठात केली तरी चालेल, पण ओवा आवर्जून घालायचा, पांढरे तीळसुद्धा आवर्जून घालायचे. याने ना खमंग अशी ही आपली वडी तयार होते. चिंच असेल तर चिंच घाला, नाही तर थोडंसं लिंबू पिळलं ना तरीसुद्धा चालेल. म्हणजे ही जी खवखवणारी पानं असतात ना, घशाला खवखवत नाहीत आणि छान अशी अळूवडी लागते. तर अशा प्रकारे मी सर्व पानांना हे पीठ लावून घेते आणि याचे रोल करून तयार करून घेते. आणि दहा मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद गॅसवरती ही वडी शिजवून घ्यायची आणि थंड करायची. थंड झाल्यानंतरच मग ह्या वड्या कापायला घ्यायच्या, म्हणजे चुरा होत नाही वड्यांचा. गरम गरम असताना कापल्या ना तर मग चुरा होतो, म्हणून मग थंड करून घ्यायचं. नाहीतर मग याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि एक अर्धा एक तासाने मग ह्या वड्या तळायला घ्यायच्या. अळूवडीची पानं खूप छान असतात आणि असं म्हटलं जातं ना, जेवणातून कधी कधी आपल्या पोटामध्ये केस जातात ना, तर ही अळूवडी खायची किंवा अळूची भाजी करून खायची, जेणेकरून ना आपल्या पोटात जर असं चुकून एखादा केस वगैरे गेला तर निघून जातो. आता हे रोल आपले तयार करून झालेले आहेत. चाळणीला तेल लावून घेतलं होतं, त्याच्यावरती हे रोल असे ठेवून देते ही चाळण आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती ही वाफवून घेते. झाकण ठेवायचं आणि वाफवून घ्यायची. आता ना काय झालं होतं, मध्ये वडी छान उकडली गेली होती आणि माझ्याकडे बेबी सिटिंगला मुलगा होता, तर त्याला मी स्पीच थेरपीसाठी घेऊन गेलेले आणि मग तोपर्यंत वड्या छान अशा थंड झाल्या होत्या आणि कडक अशा तयार झाल्या होत्या, कारण की त्यांना बराच वेळ मिळाला होता ना थंड व्हायला. तर दोन तीन तासांनी मी आता ह्या वड्या नंतर मग मी तळायला घेते.
वड्या छान अशा कापल्या जात आहेत, म्हणजे आपली वडी छान तयार झालेली आहे. कडक अशा वड्या कापल्या गेलेल्या आहेत, कुठेही चुरा वगैरे झालेला नाही आहे. बघा सगळ्या वड्या किती छान सुरेख अशा दिसत आहेत ना. आणि तीन तीन पानाच्या केले त्यामुळे लेअरसुद्धा छान आलेले आहेत. आता ह्या जरा मी जाडच कापते कारण की भरपूर वड्या आहेत ना, तर मग तळायला खूप वेळ लागेल, मग थोडं जाडसर घेते. दोन तीन रोल असतील तर आपण त्यातले एखादा रोल तळला, बाकीचे फ्रीजमध्ये ठेवले आणि जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा तळले तरी चालू शकतात. तर सगळ्या अशा मी चिरून घेते आणि तळून घेते. तर सुरुवातीला मी चपात्या करून घेतल्या या तव्यामध्ये आणि त्याच तव्यामध्ये आता तेल घातलं आणि त्याच्यामध्ये थोड्या थोड्या करून वड्या तळून घेते. छान होतात वड्या, हे आपण जेवणासोबत खाऊ शकतो किंवा असंही आपण मधल्या वेळेत खायला खाई घेतल्या तरी चालतात. आता सॉससोबत किंवा दह्यासोबत किंवा अशाही छान लागतात. आता माझी आई तर सुरुवातीला ना तळायची नाही, अशी कांदा चिरायची आणि त्याच्यामध्ये ह्या वड्या वाफवलेल्या परतून घ्यायची, तशासुद्धा छान लागतात. पण मुलांना कसं असतं ना, तळलेलं असलं की छान असं आवडीने खातात, नाहीतर मग अळूवडी खाल्ली जात नाही, कधी कधी खवखवते, म्हणून मग असं हे तळून घ्यायचं आणि क्रिस्पी करायच्या, म्हणजे त्यांनाही खायला आवडतं. तर चला, तुम्हीसुद्धा अशाच अळूवडी करत असाल ना, मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा इतरांपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद. राहिलेल्या सगळ्या वड्या मी छान अशा तळून घेते. व्हिडिओ पाहत जा.